श्री अरुण काका जगताप गेल्या चार दिवसापासून रुबी हॉस्पिटल पुणे येथे ॲडमिट आहेत. ते पुण्याच्या अतिदक्षता विभागामध्ये ॲडमिट आहेत. गेल्या चार दिवसापासून येथील सर्व डॉक्टर्स त्यांच्यावर कसोशीने व शर्थीचे प्रयत्न करत आहेत. उपचार चालू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर पण चिंताजनक आहे आणि मी सर्वजणांना रुबी हॉल प्रशासनाच्या वतीने व आमदार संग्राम जगतापांच्या वतीनं विनंती करतो की जे भेटावयास येणारे जे लोक आहेत, त्यामुळे रुग्णालयाच्या प्रशासनावर ताण येत आहे. तरी सर्वांना विनंती आहे, कमीत कमी लोकांनी भेटायला यावे. आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती चिंताजनक व स्थिर आहे. आपण सर्वजण त्यांच्या लवकर ते बरे व्हावे त्याच्यासाठी प्रार्थना करूया, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.